जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर. आपण पाहणार आहोत 9 मार्च 2019चे कापसाचे बाजारभाव. पाहूया जालना बदलापूर आवक आहे 177 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5300 रुपये. किनवट आवक आहे 224 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5375 रुपये. राळेगाव आवक आहे 4700 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5510 रुपये. राजुरा आवक आहे 615 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5500 रुपये. भद्रावती आवक आहे 755 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5475 रुपये. परभणी आवक आहे 1000 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5555 रुपये. उमरेड आवक आहे 196 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5500 रुपये. मनवत आवक आहे 2200 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5580 रुपये. सिंधी आवक आहे 187 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5470 रुपये. मारेगाव आवक आहे 532 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5450 रुपये. पांढरकवडा आवक आहे 30 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5450 रुपये. चिमूर आवक आहे 535 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5450 रुपये. पुलगाव आवक आहे 3450 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5551 रुपये. धन्यवाद मित्रांनो, दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन aapli bazar smiti या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत.